युझवेंद्र चहल आणि धनश्री वर्माचा घटस्फोट मंजूर, वांद्रे कुटुंब न्यायालयाने दिला निर्णय. भारतीय क्रिकेट संघाचा क्रिकेटपटू युझवेंद्र चहल आणि त्याच्या पत्नी धनश्री वर्मा यांचा आज वीस मार्च रोजी घटस्फोट झालेला आहे. वांद्रे कुटुंब न्यायालयात आज युझवेंद्र चहल आणि धनश्री वर्माच्या घटस्फोटावर सुनावणी झाली आणि यावेळी युझवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा दोघंही वांद्रे कुटुंब न्यायालयात दाखल झाले होते आणि या सुनावणीत युझवेंद्र चहल आणि धनश्री वर्माच्या घटस्फोटाला मंजुरी दिली. बावीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी युझवेंद्र आणि धनश्री लग्नाच्या बेडीत अडकले होते. वांद्रे कुटुंब न्यायालयाने घटस्फोटासाठीचा किमान कालावधी हटवण्यास कुटुंब न्यायालयानं नकार दिला होता. त्यानंतर वांद्रे कुटुंब न्यायालयाच्या निकालाला युझवेंद्र चहल आणि धनश्री वर्माने मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं होतं आणि यावर मुंबई उच्च न्यायालयाने वांद्रे कुटुंब न्यायालयानं दिलासा नाकारल्याचा निर्णय रद्द केला. तसेच आगामी I P एलपूर्वी युझवेंद्र चहल आणि धनश्रीच्या घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण करा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले होते आणि यानंतर आज वांद्रे न्यायालयाने युझवेंद्र चहल आणि धनश्री वर्माच्या घटस्फोटाला मंजुरी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.